कृष्णा, ए कृष्णा.
कोण?
मी रखुमाई.
रखुमाई, तू किती गोड दिसतेस ग.
खरंच?
तुझी शपथ.
खोटी शपथ घेऊ नये.
सॉरी.
तुला संस्कारात आजी आजोबांनी काय शिकवले?
नेहमी खरं बोलावं, खोटं बोलू नये. आई वडिलांच्या आज्ञेत राहावं. सकाळी लवकर उठून देवाचं नामस्मरण करावं. मित्रमैत्रिणीमध्ये द्वेष करू नये.
तरीही द्वेष केलास?
कधी? कोणाचा?
शाळेत दाखव.
पण शाळा तर खूप दूर आहे.
असे ना दूर तुला तुझ्या अपराध पाहायचंच आहे. हे बघ.
किती गोंधळ करताय ग? शांत बसा ना, ताट बसा. बरं, काल शिकवलेली कविता कोणा कोणाला येते? हात वरती करा बघू.
बाई मी बोलेल, बाई मी बोलेल, मी बोलेल.
बाई मी बोलू बाई.
पहिले हातवर मी केलेला.
ए खोटारडे, किती खोटं बोलशील? तुझ्या आधी हातवरती मी केला होता.
तुझ्या आधी हातवरती मी केला होता.
ए, तुझ्या आधी हातवरती मी केला होता, हो की नाही रे?
हो. बाई या हिच्या मैत्रिणी आहेत, त्या हिचीच बाजू घेतील.
नाही बाई, असं काही नाही. आणि काय ग, किती खोटं बोलशील?
कृष्णा
तुला समजत नाही का?
खाली बस. मराठी नाही कळते? खाली बस. वैभवी, तू समोर येऊन कविता बोल.
समोर समोर चालता चालता शेवटी संपून जाईल रस्ता. आकाश राहील उभे पुढ्यात, चांदोबाला लागेल हात. असे काही मनात धरून चालत सुटतो रस्त्यावर. गळ्यात गलोल, हातात छडी, खिशात शेंगदाण्याची पुडी. चालता चालता काय येते?
रेल्वे फाटक आगे येते.
गाडीला मग टाटा करतो, समोर समोर.
समोर समोर चालत राहतो.
हे थांब. काय ग, बाईसमोर तू खूप चुरू चुरू बोलत होती. अगं तू सुद्धा काय, तुझा मन सुद्धा काय.
मी उद्या तुझं नाव बाईंनाच सांगते.
बाईंना माझं नाव माहिती आहे.
कृष्णा, सौंदर्यमयाचं व श्रीमंती विचारांची माणसा माणसात भेद कसला? विद्यार्थिनी आहात, सोबत राहायचं, आनंदाने जगायचं, शिकायचं, देशाचं नाव मोठं करायचं.
यापुढे मी मनाचं सौंदर्य जपेन, श्रीमंती विचारांची जमा करत जाईल, भेदभाव पलीकडे जाऊन मैत्री जपेन. तुला वचन देते.